राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई, हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, चेन्नई हैद्राबाद येथे नवीन कांद्याची आवक आजही चांगल्या प्रमाणामध्ये आलेली आहे. तर बाजारभावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 150 वाहनांमधून अंदाजे 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 3800 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3939 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज सरासरी भाव हे थोडेसे चांगले दिसून येत आहेत. तर हैद्राबाद येथे आज जुन्या कांद्याच्या 60 गाड्यांची तर कर्नूलच्या नवीन कांद्याची 30 गाड्यांची अशी 90 गाड्यांची आवक ही हैद्राबाद येथे आहे. सुपर मीडियम कांदे 4100 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर गोल्टा 4000 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3600 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नूलचा कांदा 1500 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. मित्रांनो, हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाला आहे. तर चेन्नई येथे आज जुन्या कांद्याची 35 गाड्यांची तर नवीन कांद्याच्या 30 गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आहे. जुने कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे महाराष्ट्रातील आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशचा कांदा 3000 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर चेन्नई येथे बाजारभाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.